पण आणले तेव्हापासून तर काहीच खातच नाही ती. तर मी तिला भरवलेलं. कोणाला काय औषध माहीत असेल तर नक्की सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. तर मित्रांनो हे बघा, आपण ही गोली आणली तेरा मेसन. तर हे बघा लाल आणि पिवली, म्हणजे हीच गोली अशी ओरिजिनल आहे.
चल चल चल, मस्त आ रहा है.
टायगर, ये टायगर, टायगर. हे गाईज, कसे आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ अशी होणार आहे, म्हणजे आपण काल मादी आणलेली टायगरला, तर ती जेव्हा आपण घेतली ना तिथून, म्हणजे दादाने दिली ती, महेश दादानी, तिथूनच आपली ती मांदी लूल पडलेली होती, म्हणजे तिच्या अंगातच ताकद नाही आहे. तर मी तुम्हाला ती मांदी दाखवतोय. आपण टायगरला पण आणलं बाहेर. हे बघा टायगर ना, ही मांदी म्हणजे हालतच नाही, म्हणजे तशीच राहिली. हे बघा, म्हणजे जास्ती काही खात पण नाही, आणले तेव्हापासून तर काहीच खातच नाही ती. तर मी तिला भरवलेलं रात्रीन्या. तर हे बघा समोरून कशी आहे, म्हणजे कोणाला काय औषध माहीत असेल तर नक्की सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. तर पूर्ण अशी लूल पडलेली आहे. तर आपण अजून आंघोळ पण नाही केली, तर तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे आपली अजून कबूतर आहेत ती. आणि मांदीचा औषध जर कुठला माहीत असेल लूल पडले तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. टायगर बघा, आणि टायगरला कशी वाटणार मोरपीस मांदी ते पण कमेंट करा. हे बघा टायगरला पण आता उडूया. टायगर सारखं कबूतर नाही, किती पण काय पण करा मित्रांनो, तर इथेच येईल. कबुतराजवळ तर जातच नाही पहिली गोष्ट. तर कालपासून म्हणजे कोणती पण माझी कबुतरं आहेत ना घरात, राजा राणी असो किंवा कुठली पण कबुतरं असो, त्या कबुतरांजवळ जातच नाही टायगर. आणि जोडी लागेल ते पण माहीत नाही, कारण की टायगर या कबुतराचे रंग कमी जातोय, म्हणजे या काय कोणत्याच कबुतराचे रंग जात नाही, तो फक्त माणसांचेच जवळ जातोय. म्हणजे जी पहिलेपासून सवय लागली ना त्याच्यामुळे तो माणसंच लागतात, कबुतरं नाहीच लागत त्याला. तर याला आपण आता सोडतोय. हे बघा कबुतराजवळ जाणारच नाही तिथे. आपली मोरपीस मांदी आहे ना, तर तिचं नाव पण नाही ठेवलं, तिथे तर जाणारच नाही, म्हणजे जाणारच नाही. तो येईल तर माझ्याच मागे येईल. हे बघा आता इथे ठेवलाय, आता तिथे कबुतर आहेत, तिथे जाणार नाही मित्रांनो. मी कबुतराजवळ सोडतोय तर इथे सोडतोय आणि मी लांब जातोय, तरी बघा तुम्ही तो इथे येणारच नाही. हे बघ बसणारच नाही तिथे खालती. टायगर इथे बस, इथे बस खालती. तर हे बघा, तर आता आपण लांब जाऊया, बघूया. टायगर तिथे थांबणारच नाही, माझ्याच मागे येईल. हे बघा, हे टायगर तर मित्रांनो बघा, म्हणजे तो कबुतराच्या जवळ जातच नाही तिथे, म्हणजे मी जाईन ना तिथेच जातो तो. इतके म्हणजे ट्रेनिंग मी खूप दिलती, म्हणजे जेव्हा छोटा होता तेव्हापासून मी त्याला ट्रेन केलं होतं. तेव्हा एकच कबूतर होता माझ्याकडे, टायगर, आणि जे दुसरे होते ते आपण दिली मावशीच्या मुलाला आदीला. तर याला परत इथं सोडतो खाली, खालती पण नाही बसायला मागत टायगर. हे बघा, तर मोरपीस आपला तिथेच आहे. तर मित्रांनो प्लीज जर कुणाला औषध माहीत असेल तर नक्की खरंच सांगा, कारण की लयच म्हणजे इतका लूल पडले ना सांगून फायदा नाही. आता ऊन पडतोय म्हणून सकाळी मी त्यांना बाहेर काढलाय, अजून मी फ्रेश पण नाही झालो, तसंच आलोय. तर हे बघा, हाय हालत पण नाही जास्ती. टायगर थांब जरा तू. हे बघा ना कशी दिसतंय ते पण सांगा. टायगर नाही तर माझ्या मागेच येतंय. त्याला आता उडू थांबा जरा, टायगरला चावतोय. तर याला आता उडूया आपण. हे बघा, हे टायगर. तर चला मंडळी, मी जातोय आता घरी, फ्रेश होतोय ना, तुम्हाला परत भेटतोय. तर गाईज झालोय आपण फ्रेश आणि वरती आलोय. तर वाजल्यात आता एक वाजल्यात. तर आपण टायगरला घेऊन जाणार आहे गाडीवरती उडवायला. अंश आले तसंच शाळेतून डायरेक्ट. बघा नाद पाहिजे कबुतरांचा. तर आपण नवीन कबूतर आणलंय, तो बिमार आहे. हे बघा, म्हणजे जेव्हा आणलाय ना तेव्हापासूनच तो बिमारच होता. तर हे बघा, काय खातच नाही, त्याला खायला दिलं तरी. ये बाहेर काढू आपण त्याला. हे बघा, सकाळी पण तसंच होतं, आता पण तसंच आहे. तर आपण मेडिकलमध्ये गेलतो, गोळ्या आणल्यात. तर पहिले त्याला गोळी देऊया आपण. तेरा मेसल गोळी आहे ती देणार आहे आज. जर दुसरी कोणती गोळी तुम्हाला माहीत असेल तर ती पण नक्की कमेंटमध्ये सांगा, ती पण आपण देऊ. तर पहिले याला गोळी देतो. तर मित्रांनो हे बघा, आपण ही गोळी आणली तेरा मेसल. तर हे बघा, तर अशी असते ही ना, या पुढून बघा तर लाल आणि पिवली, म्हणजे हीच गोळी अशी ओरिजिनल आहे तेरा मेसल. तरी आपण देणार आता जो कबूतर आणलाय त्याला, म्हणजे लूल पडतो ना तेव्हा, तर ही गोळी द्यायची मित्रांनो. तर बघूया आपण देऊया याला एक काढूया. म्हणजे पहिले काहीच त्याला खायला द्यायचं नाही, फक्त पाणी पाजायचं, त्याच्यानंतर ही गोळी द्यायची. काढूया आपण ही बघा. तर आता आपण ही देऊया. ये तर इथं बसूया, असं जमणार नाही. आता एक तोंडात टाकायला लागेल गोली. तर गोली दिलेली आहे, बघूया आता कसं वाटतंय कबुतराला एक दोन तासानंतर. बिमार तर म्हणजे बिमार नाही आहे, म्हणजे लूल झालाय पूर्ण, म्हणजे काहीच खात नाही. म्हणजे जेव्हा काल बघायला गेलो तेव्हापासून तसंच आहे. हे बघा खालती सोडतो, तर लूलच आहे अजूनपर्यंत. ये बघूया आता पाणी देऊया थोडं, अजून पितो का नाही. जास्त पाणी नाही पित, थोडंच पाणी पिलं. तर ठेवूया आता आपण पिंजऱ्यामध्ये. तर आपण टायगरला घेऊन जाऊया उडवायला गाडीसोबत. म्हणजे आपण आता ही जोडी तर लावणार नाही, म्हणजे लावणार आहे जोपर्यंत कबूतर बरं होत नाही तोपर्यंत ही जोडी लावणारच नाही मी, कारण की याच्यामुळे आपले पण कबूतर बिमार होतील, म्हणून त्याला आपण खालती ठेवूया वेगळ्या पिंजऱ्यामध्ये. तर चला जाऊया आपण. तर टायगरला काढतोय आपण. हे बघा टायगर. हे राजाला कशाला काढला बाबा? चल राजा, तू पण येते का? येईल का मित्रांनो? ये राजा. राजा बघा किती वरती गेला. ये दा. तर चला घेऊन याला ठेवूया पिंजऱ्यात. टायगरला घेऊन जायचं आपल्याला फक्त. टायगरला म्हणजे किती दिवस काढला पण ना बाहेर, आज काढतोय आपण. चल राजा आतमध्ये, आतमध्ये जाणारच नाही, इतकी मस्ती असते यांना. चल टायगर, इधर छोड. हे बघा निस्ता गुटरत असत. आपण चाललोय दुसऱ्या ठिकाणी चाललोय आज कबूतर उडवायला. टायगरला घेऊन चाललोय रामश्याम मैदान खिडकाळी, त्या अड्ड्यामध्येच चाललोय आपण आता कबुतराला उडवायला. आणि गाडी हलते इथे, हे बघा शेतामध्ये. तर आलोय आपण फायनली अड्ड्यामध्ये. हे बघा टायगर, टायगर. तर याला आपण उडवणार आहे आता. तर बघूया पहिले इथे खालती ठेवू टायगर. बघा काहीतरी खातंय वाटतं. नाही, आहे मैदान, रामश्याम मैदान खिडकाळी. हे बघा इथून म्हणजे आमचं घर जवळच आहे, इथून पाच मिनिटं लागतात फक्त आम्हाला घरी जायला, म्हणून आपण इथं आलोय आज कबूतर उडवायला. टायगर बघा लगेच कसा बघतो वरती. नांच कोणच नाही इतक्या उन्हामध्ये. एक गाडी चालली समोरून. तर चला बघूया, उडूया लवकरच, पण दमेल लवकर तो, कारण की ऊन जास्ती आहे आज.
टायगर ये ये टायगर. चल. तर बघितलंच असेल कसा उडला. तर आपण परत इथून जाताना पण त्याला उडवीत नेऊ. हे बघा खालती बसती का दमलाय मित्रांनो, लगेच दमतो कारण की ऊनच जास्त आहे. हे बघा टायगर, कसा वाटतं टायगर नक्की सांगा तुम्ही. कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब पण करा आणि टायगरसाठी एक लाईक नक्कीच करा मित्रांनो. तर चला आपण जाऊया परत. हे बघा कलर अजून गेला नाही. यो कलर आपण पंधरा ऑगस्टला दिला होता, अजून तसाच आहे. याला एक वर्ष अजून झालं नाही, आठ नऊ महिने झाले असतील टायगरला आपल्या. तर टायगर खालती उतार, टायगर आता खालती नाही जाणार. तर चला या जाऊया आपण परत इकडून, आता तिकडे उडवायचा ना, तिथून डायरेक्ट घरी.
चल चल चल, मस्त आ रहा है.
टायगर ये, टायगर टायगर आओ क्या? चल tiger, come on come on tiger, चल चल टायगर टायगर. तर टायगरला उडवलं आहे आज आपण. तर हे बघा, तर आपण चाललो आता घरी. तर घरी आपण लगेच म्हणजे घरातून जाणार आहे कुठेतरी बाहेर, म्हणून आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. तर आवडलं असेल तर एक लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज. टायगर.